हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे ते आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवाहन शक एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. मध्यरात्री मध्य उत्तर रात्री मध्यरात्री म्हणण्यापेक्षा उत्तर रात्री दोन वाजून सोळा मिनिटानंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे हस्त नक्षत्र आहे. उद्या पहाटे चार वाजून एकतीस मिनिटानंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. सकाळी आठ वाजून सहा मिनिटानंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी एक वाजून दोन मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून सोळा मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. सूर्योदय मित्रांनो सकाळी सात वाजून सात मिनिटांनी असणार आहे. सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे भानुवासरे हस्त नक्षत्रे धृती योगे बहुकरणयुक्तायाम चतुर्थी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नम कडाप्पा मोहपात दुरितक्षयद्वार श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाची पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगानुसार नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात करत असलेल्या आपण धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सोळा, सतरा, वीस आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सतरा आणि पंचवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सोळा आणि सतरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सतरा आणि एकवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सतरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सतरा आणि एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक वीस आणि चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सतरा आणि एकवीस. यामध्ये आपण भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करायची नाही, करू शकणार नाही. या व्यतिरिक्त आपण कुठल्याही कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि देवकाळामध्ये. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, क्षमा करा, मंदिरात करा, घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करायचं असेल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे. कारण आपली वास्तू, आपले देवघर, आपल्या देवता देवघरातील या सर्व शास्त्रमान्य असाव्यात मित्रांनो, तरच आपल्याला याचा फायदा होणार आहे, अन्यथा फायदा होणार नाही मित्रांनो. म्हणून आपण या मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून, प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून अभिषेक घ्यावा लागतो संबंधित देवताचा. तो जर आपण घेणार नसाल तर मग अशी प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. म्हणून आपण हे नियम जाणून घ्या मित्रांनो. मंदिरात तसा प्रश्न येत नाही, कारण पंडिताच्या माध्यमातून दररोज न चुकता अशी शास्त्रमान्य पूजा अर्चा होत असते, अभिषेक होत असतो. त्यामुळे त्या ठिकाणी मूर्तीमध्ये जागृतपणा असतो, मंदिरामध्ये प्रसन्नता राहते, आपल्या मनोकामना देवता पूर्ण करते मित्रांनो. असा अनुभव आपल्याला येतो मित्रांनो. तेव्हा मित्रांनो, या वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास किंवा पंचांगधारकास विचारावे आणि मगच आपल्या जन्म कुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, असा मुहूर्त जर मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त मुहूर्तच नसल्याने त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, संकष्ट चतुर्थी आहे. मुंबई भागामध्ये चंद्रोदय रात्री एकवीस वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी अर्थात नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी आहे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. चतुर्थी श्राद्ध कर्म देखील आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं घरी किंवा तीर्थक्षेत्री गरजेचे आहे मित्रांनो. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि पितृकाळामध्ये करा, तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, पहाटे उद्या चार वाजून एकतीस मिनिटांपर्यंत अमृत योग आहे, हा चांगला योग आहे मित्रांनो. आणि रात्री उशिरा दोन वाजून सोळा मिनिटांपर्यंत घबाड योग देखील आहे. या दोन्ही योगाचे आपण अनुभव घेऊ शकता, चांगला आपल्याला अनुभव येणार आहे. आपण महत्वाची कामे आपण करत असाल तर अवश्य करू शकता, पण ह्या वेळेनुसार, या वेळेनंतर वेळेपर्यंत नसेल तर मग आपण नुसती ध्यान धारणा वगैरे मंत्र जप वगैरे करू शकता मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळायचे, किंवा कारण या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो, तेव्हा सावधानतेने आपण कामे करावी. प्रमुख गोचर ग्रही वक्री ग्रहामध्ये सध्या मंगळ सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारी पर्यंत वक्री आहे. या वक्रीपणाचे तो फळ आपल्याला कसा देईल तर आपल्या कुंडलीशी, जन्मकुंडलीशी जसा संबंधित असेल त्याचप्रमाणे तो आपल्याला फळ प्रदान करणार आहे, स्थानासंबंधी आणि दृष्टीसंबंधी. मग ते फळ शुभ असू शकते, अशुभ असू शकते किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते. खात्रीसाठी आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन आपण माहीत करून घ्यावे की आपल्यासाठी कोणते फळ असणार आहे मित्रांनो. या तारखेनंतर चोवीस फेब्रुवारी नंतर मात्र तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम महादेव.